जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे मित्रांनो. आणि खऱ्या अर्थाने आता प्रयागराजला जात असताना तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथं एक जसं आपण असं म्हणू शकतो की एक जत्रेचं स्वरूप आलेलं आहे. आणि जत्रेचं स्वरूप कोण कुठं हात पाय धुतंय, आंघोळ्या करतोय, तोंड धुतंय, हे सगळं जे चाललंय ते हे पूर्ण म्हणजे तुमचा पेट्रोल पंपच नाही तर अख्ख्या पूर्णपणे हॉटेल असतील, काय असेल, जे रस्त्याच्या कडेला जे सर्व काय आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने सर्व चाललेलं आहे. म्हणजे पूर्णपणे आता हा पेट्रोल पंप आहे, हा पेट्रोल पंपसुद्धा पूर्ण लोकांनी जाम करून टाकलेला आहे. या ठिकाणी कोण फ्रेश होतंय, आंघोळ करतोय, तोंड हातपाय धुतोय, जिथं काय पाणी मिळेल, जसं मिळेल तसं त्या पद्धतीने. याच्यामध्ये मला आज खऱ्या अर्थाने आठवण झाली ती आपली जी पंढरपूरची वारी असते, त्या वारीत देखील हे असंच ह्या पद्धतीचं स्वरूप असतं सकाळचं. आणि इथं पण सकाळचं स्वरूप आणि सकाळची परिस्थिती आज तशीच झालेली आहे. आम्ही काय केले, प्रत्येक ठिकाणी सकाळी सगळ्या गाड्यांना सांगितलं की ज्यांनी ज्यांनी आपापल्या पद्धतीने गाड्या पटकन डिझेल भरा आणि जसं जमेल तसं ज्यांनी त्यांनी फ्रेश व्हायचं काम करा. इथं पाण्याची सोय अशी पेट्रोल पंपात झालेली आहे. जो तो आपापल्या मार्गाने आपापल्या परीने फ्रेश होण्याचं काम करतो. गाडी इकडं आहे. मामा भरला का? चलायचं पुढं? इथं नको. तर इथं काय जागा नाहीये. आणि मग मामांचं म्हणणं असं आहे की
तिथं सगळी लाईनच आहे.
हा, त्याच्यामुळं हे काय यांचे पंपावाल्याच्या आतले टॉयलेट बाथरूम सुद्धा लोकांनी जाम करून टाकल्यात. अशा पद्धतीने चालू आहे. तर चला, आम्ही अजून थोडंसं पुढं जातोय. मी थोडंसं फ्रेश झालेलो आहेच आणि अजून थोडं काय राहिले तर फक्त आता आंघोळ करायचं राहिले, बाकी माझं झालंय की बाकी कोण राहिले अजून?
कोण नाही, चला की तुम्हीच राहिले.
हा का? हे काय साहेब राहिलेत की इकडं?
चला चला साहेब, एखादं हॉटेल बघू आउट साहेब, अपोजिट साईडला.
हा, पलीकडच्या बाजूला. नाही नाही, पलीकडच्या बाजूला बसा. ओ थांबा, त्या आजी राहिल्यात.
कुठे गेला?
तिथं. ओ चला, कोण राहिले तिकडे? ते अशा पद्धतीने असते. चला, सर्वांना परत पुन्हा एकदा जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.